अस्थि विसर्जन कुठं करते मग?
अस्थि विसर्जन बघा, समोरचे पब्लिक उभी आहे.
हा हा.
कारण रामाने आपल्या वडिलांचं दशरथ राजाचं इथं अस्थि विसर्जन केल्यामुळं असंख्य लोक इथं अस्थि विसर्जन अस्थिकुंड आहे बघा समोर, त्या अस्थिकुंडामध्ये केलं जातं.
इथं अस्थिचं काय दोन घंटे तीन घंटे
अस्थि म्हणजे इथं तीन तासामध्ये, कारण रामचंद्रांनी जेव्हा आपल्या वडिलांचं दशरथ राजाचं अस्थि विसर्जन केलं त्या टायमाला, त्यामुळे सामान्य माणसाचं आज अस्थि विसर्जन केलं तर आपल्या सामान्य माणसाच्या हाडांचं तीन तासात आज बी पाणी होतं.
हम्म, हम्म.
हे इथलं महत्व आहे, वैशिष्ट्य आजपर्यंत. आपलं पंचवटी नाशिकमध्ये हार्दिक स्वागत. आपण आलो रामाची जन्मभूमी आहे, ही रामाची कर्मभूमी पंचवटी आहे. जो बारा वर्षाने कुंभमेळा नाशिकमध्ये भरतो, ते ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं. पहिले या गावाचं नाव होतं गुलो, जुन्या जमान्यात गुलशनाबाद, नंतर नाव होतं खुलताबाद, आज नाव आहे नासिका. नाशिक म्हणजे जे रावणाच्या बहिणीचे इतिहास आहे, शूर्पणखेचं नाक कापलं लक्ष्मणाने, तो गोदावरीच्या त्या बाजूला नाशिक नाव आहे. आपण ज्या ठिकाणी उभे याला पंचवटी नाव. त्या पंचवटीमध्ये सगळ्यात प्रथम ही गोदावरी. गोदावरीचा उगम इथून तीस किलोमीटर त्र्यंबकेश्वर. इथं इथं मिळून तीन नद्या मिळतात. अरुणावरून इथून जमिनीतून गुप्त होऊन तीन नद्यांचा संगम इथं होतो. दर बारा वर्षांनी भरणारा कुंभमेळा नाशिकमध्ये भरतो. आता येणारा दोन हजार सत्तावीसचा महाकुंभमेळा या नाशिकमध्ये. जशी हरिद्वारला गंगेची आरती होती, रोज सायंकाळी सात वाजता इथं गोदावरीची महाआरती होती. आता या बारा डिसेंबरला मोदी साहेबांनी इथं येऊन आता तिथं भेट देऊन गोदावरीची आरती केलेली आहे. या ठिकाणी महात्मा गांधी, पंडित नेहरू, इंदिरा गांधी मोठ्या मोठ्या इथं अस्थिचं विसर्जन केलं जातं. का कारण आहे? कारण रामाने आपल्या वडिलांच्या दशरथ राजाचं पिंडदान या गोदावरीमध्ये केलं आहे. म्हणून कोणी बी सामान्य व्यक्तीचं जरी अस्थिदान पिंडदान केलं, आपल्या हाडांचं माणसाचं तीन तासात पाणी होतं. जशी हरिद्वारला गंगेची आरती होती, गोदावरीच्या आरतीला आज लाखो असंख्य लोक इथे संध्याकाळी वाजायला असतात या ठिकाणी. जर पावसाळ्यामध्ये जेव्हा महापूर येतो गोदावरीला, पहिल्या माळापर्यंत पाणी पुरतं प्रत्येक पावसाळ्यामध्ये. आज बी गोदावरीला पाणी आलं तर हे मंदिर गोदावरीचं पूर्ण बंद असतं. आणि या ठिकाणी आपण उभे आहे, हा पूर्ण राम घाट आहे. पहिले एकशे आठ छोटे छोटे घाट एकशे आठ होते, राम घाट, लक्ष्मण घाट, सीता घाट, हनुमान घाट. आता एकच मोठा राम घाट बनवलेला आहे. इथं अस्थिकुंडाचं महत्व आहे आणि इथं पौराणिक महत्व इथं दहावा बारावा तेरावा आहे. इथं गंगा गोदावरीचं बघा इथं मंदिर आहे. अशी हरिद्वारवर जो आरती होती, गंगा गोदावरीचे ऑफिस आहे. रोज संध्याकाळी सात वाजता इथं महाआरती होती. इथं तो इथं आयोजन नियोजन गंगा गोदावरीचं नियोजन केलं जातं रोज संध्याकाळी आरती. बघा इथं ध्वजा लावलेला ध्वज, हा कुंभमेळ्याचा ध्वज आहे. जेव्हा कुंभमेळा येतो तेव्हा पंचवीस हा ध्वजा वर चढला जातो आणि जेव्हा कुंभमेळा खाली ध्वज कुंभमेळा संपतो, हा ध्वज खाली उतरवला जातो. नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो, एक त्र्यंबकेश्वरला भरतो वेगळा. तर त्र्यंबकेश्वरला नागा बाबा आंघोळ करतात, ज्यांना कपडे नसतात ते नागा साधू. आणि पंचवटीमध्ये जे वैष्णव पंथ, रामभक्त, हनुमान भक्त हे पंचवटीमध्ये स्नान करतात. त्याचं काय कारण आहे? त्या टायमाला पहिल्या टायमाला दोन्ही बी सोबत न्हायचे, पण त्याच्यामध्ये युद्ध झालं की मी मोठा तो मोठा, शैव वैष्णव पंथामध्ये. त्या टायमाला महादेव पेशव्यांनी मध्यस्थी करून हा इथला वाद मिटवला. तर शिवपंतांना त्र्यंबकेश्वरला स्नान करायची संधी दिली आणि वैष्णव पंतांना रामकुंडामध्ये संधी दिली. आणि मंदिर बारा वर्षे उघडतं. आपण आता पुढे बघणार आहे हे गंगा गोदावरीची रोज आरती होती जोडती. तर एक बाजूला एक मंदिर आहे, हे बारा वर्षाने एकदाच उघडतं. आपण ते आता पुढे बघणार आहे. हे गंगा गोदावरीचं मंदिर आहे, रोज महाआरती होती, ते बघून घ्या या ठिकाणी.
की बघा, आता भारतामधलं नाशिकमधलं सगळ्यात वेगळं पण मंदिर म्हणलं जातं तर नाशिकमधलं बारा वर्षांनी एकदाच उघडणारं मंदिर आहे.
जय.
याचं वैशिष्ट्य काय? हे मंदिर फक्त बारा वर्षांनी एकदा कुंभमेळ्यामध्ये पूर्ण वर्षभर उघडं असतं आणि वर्षातून एकदा कार्तिक स्वामीच्या पौर्णिमेच्या दिवशी एक दिवस पूर्ण उघडं असतं. याचं का बरं महत्व आहे? आणि जी समोरची गौतम ऋषीची मूर्ती आहे, गौतम ऋषीचा आश्रम त्र्यंबकेश्वर होता, त्यांच्या हातून गायची हत्या झाली, गो हत्या झाली गाय मातेची.
हो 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 हो.
त्यांनी गायीला दर्भ फेकून मारला होता. त्यांच्या शेतात गाय घुसली, त्यांच्या गायीचा मृत्यू झाला. तर बारा वर्ष त्यांनी या ठिकाणी तप केले. म्हणून या ठिकाणी तीन माता प्रसन्न झाल्या, गंगा, गोदावरी, भागीरथी. म्हणून हे मंदिर बारा वर्षाच्या तपामुळे मंदिर बारा वर्षांनी एकदा उघडतं. म्हणून या ठिकाणी बघा, आज तुमच्या समोर लॉक लावलेलं आहे. ज्या टायमाला कुंभमेळा येईल तेव्हा ते लॉक उघडलं जाईल, तो वर्षभर हे मंदिर उघडं राहील कुंभमेळा. आता येणारा कुंभमेळा दोन हजार सत्तावीस ला आहे. तर नाशिकमध्ये आता जय्यत तयारी चालू आहे नाशिकमध्ये कुंभमेळ्याची. तर हे मंदिर ऐतिहासिक सगळ्यात महत्वाचं मंदिर, जे साधू संत लोक, असंख्य भाविक लोक जेव्हा कुंभमेळ्यामध्ये कधी पण आले तर आंघोळ केल्यानंतर सगळ्यात पहिले दर्शन बारा वर्षाचं गोदावरीचं मंदिराचं घेतात. हे वैशिष्ट्य आहे. हे पण मंदिर प्रत्येक पावसाळ्यामध्ये पूर्ण मंदिर पाण्यामध्ये बुडलेलं असतं पावसाळ्यामध्ये. तर नाशिकमध्ये पावसाळ्यात हे गंगा किनारे असल्यामुळे लगेच पाणी भरतं पटकन या ठिकाणी. म्हणजे गंगा गोदावरीचं मंदिर हे बारा वर्षांनी एकदा उघडतं. हे सगळ्यात महत्वाचं आणि सगळ्यात वेगळं मंदिर नाशिकमध्ये, एक वेगळं पण आहे नाशिकचं. ते कुंभमेळ्याचं ठिकाण आहे, बारा वर्षाचं ठिकाण म्हणतोय गोदावरीचं. हे हे कुंड आहे, रामकुंड गोदावरी. हे गोदावरीचे उगम स्थान आहे त्र्यंबकेश्वर, तीस किलोमीटर. आता हे पंचवटीमध्ये आपण उभे आहे. गोदावरी रामघाटाचा परिसर आहे, रामघाट परिसर,
हा का?
पूर्ण रामघाट.
इथं ते अस्थि विसर्जन कुठं करते मग?
अस्थि विसर्जन बघा, समोरचे पब्लिक उभी आहे.
हा हा.
कारण रामाने आपल्या वडिलांचं दशरथ राजाचं इथं अस्थि विसर्जन केल्यामुळं असंख्य लोक इथं अस्थि विसर्जन, अस्थि कुंड आहे बघा समोर, त्या अस्थि कुंडामध्ये केलं जातं.
इथं अस्थिचं काय दोन घंटे तीन घंटे?
अस्थि म्हणजे इथं तीन तासामध्ये, कारण रामचंद्रांनी जेव्हा आपल्या वडिलांचं दशरथ राजाचं अस्थि विसर्जन केलं त्या टायमाला, त्यामुळे सामान्य माणसाचं बी आज अस्थि विसर्जन केलं तर आपल्या सामान्य माणसाच्या हाडांचं तीन तासात आज बी पाणी होतं.
हम्म, हम्म. हम्म.
हे इथलं महत्व आहे, वैशिष्ट्य आज पण.